नमस्कार मंडळी, कलाकारांना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. कलाकारांसाठी हे काय आता नवीन राहिलं नाही, पण अशातच आता ठरलं तर मग या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली जुई गडकरीला सुद्धा असाच काहीसा अनुभव आला आहे. या संदर्भात तिने सोशल मीडियावर माहिती दिली. जुईने नुकतंच नवरात्रीनिमित्त फोटोशूट केलं होतं. त्यात जुईने काही इंस्टाग्राम स्टोरीसुद्धा शेअर केली होती. हे फोटो पाहून एका नेटकऱ्याने अभिनेत्रीला पर्सनल मेसेज केलेत. त्याचा स्क्रीनशॉट शेअर करत जुईने संताप व्यक्त केला आहे. अशा मानसिकतेच्या लोकांनी लवकर बरं व्हावं असं जुईने या पोस्टमध्ये कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. त्या नेटकऱ्याने जुईला असं म्हटलंय, जुई लग्न कर, कोण पण असू दे कर, टी आर पी कमी होतोय मॅडम, तुमचं मार्केटिंग आधीच कमी पडलंय, मेकअप आणि दिसणं वेगळं असतं, मालिकेत तुम्ही मोठे असाल पण लग्न नाही, कुटुंब नाही, विचार करा, असा मेसेज या नेटकऱ्याने जुईला केला आहे. याचा स्क्रीनशॉट जुईने शेअर करत संताप व्यक्त केला आहे. ती म्हणते, अशा माणसांची कीव येते, लवकर बरे व्हा, देव तुम्हाला बुद्धी देवो, देवाच्या कृपेने तुमचा त्रास लवकरात लवकर कमी होवो, असं जुईने या पोस्टमध्ये लिहिलं आहे. दरम्यान ठरलं तर मग ही मालिका स्टार प्रवाहवरील एक लोकप्रिय मालिका आहे. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका अग्रगण्य आहे. असं असून सुद्धा काही लोक या मालिकेतील कलाकारांना टार्गेट करताना दिसत आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.